नाशिक शिक्षक मतदारसंघात अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्या विवेक कोल्हे यांच्याशी संबंधित संस्थावर विविध शासकीय विभागांची धाड पडल्याची माहिती असून तीन जून पासून आतापर्यंत तीन वेळा शासनाच्या राज्य उत्पादक शुल्क, शिक्षण विभाग यासह विविध प्रकारचे धाडसत्र सुरू असल्याने विविध शासकीय पथक कोपरगावात दाखल झाले आहे. कोल्हे यांनी नाशिक शिक्षक मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्याने उमेदवारी मागे घेण्यासाठी हा दबाव तंत्र सुरू नाही ना, अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. विवेक कोल्हे सहकारी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साखर कारखान्याचे अध्यक्ष असल्याने या ठिकाणी धाडसत्र सुरू असल्याचे बोलले जात आहे. या धाडसत्राबाबत राज्य उत्पादक शुल्काच्या अधिकाऱ्यांनी दुजोराही दिला आहे. कोपरगाव येथील सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साखर कारखान्यावर विविध शासकीय विभागांच्या पथकांनी छापा मारला आहे. विविध विभागातील कागदपत्रांची अधिकाऱ्यांकडून तपासणीही केली जात असून संस्थेच्या अधिकाऱ्यांची देखील चौकशी सुरू आहे. संजीवनी शिक्षण संस्थेची देखील कागदपत्रे तपासणी शिक्षण विभागाचे पथक करत असल्याची माहिती असून गेल्या चौदा तासांपासून कारखान्यातील व शिक्षण संस्थेतील विविध अधिकाऱ्यांची चौकशी होत असल्याचे सूत्रांनी माहिती दिली आहे. अनेक वेळा कारवाईसाठी दाखल झालेल्या शासनाच्या विविध पथकांकडून अत्यंत गोपनीयता पाळली जात आहे. सध्या तरी काही अनियम अनियमितता आढळली नसल्याने असले नसल्याची माहिती असून पुढे काय माहिती समोर येत येते याकडे अनेकांच्या नजरा लागल्या आहेत. शिक्षण मतदारसंघातून विविध विवेक कोल्हे यांनी अपक्ष उमेदवारी मागवण्यासाठी दबाव तंत्राचा वापर होत असल्याची दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर, पुणे, सोलापूर येथील पथकाने आतापर्यंत चौकशी केल्याची माहिती असून तीन जून पासून आज तिसऱ्यांदा चौकशी होत होत असून अद्याप देखील काहीही गैरप्रकार आढळ आढळले नसल्याची प्राथमिक माहिती आहे. शासनाचे अधिकारी प्रसार माध्यमांसमोर कधी माहिती देतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान शासनाचे विविध अधिकाऱ्यांची धाड टाकली, मात्र स्थानिक पोलिसांना याची कोणतीही माहिती संबंधित पथकाने दिली नाही. आज नाशिक शिक्षक मतदारसंघात अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस असून संध्याकाळपर्यंत काय घडामोडी घडतात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.